आज आपण श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथातील अध्याय तिसरा हा पाहणार आहोत. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे श्रवण केले असता भोग, मोक्ष, परमार्थ आणि सर्व इच्छा प्राप्त झाल्याने मन तृप्त होते. धनाची अपेक्षा असणाऱ्यास धन, त्याचप्रमाणे पुत्र, पौत्र आणि गोधन ज्ञानाचीही प्राप्ती होते. जो कुणी भक्तिभावाने श्री गुरुचरित्राचा सप्ताह करील, वाचेल किंवा ऐकेल त्याच्या इच्छा तात्काळ पूर्ण होतील. तसेच निपुत्रिकास पुत्रलाभ होईल. ग्रहपीडा, रोग, व्याधी यांची बाधा होणार नाही. तसेच कुठलीही वृथा बंधन असल्यास त्यापासून मुक्तता होईल. या ग्रंथाचे श्रवण करणारा ज्ञानी आणि शतायुषी होईल. जो या ग्रंथाचे श्रवण एकाग्र चित्तेने करेल त्याचे ब्रह्महत्येसारखे भयंकर पापही नष्ट होईल. हे ऐकून नामधारक सिद्धमुनींना नमस्कार करीत म्हणाला, स्वामी कृपानिधी, मला तारावे. केवळ साक्षात्कारामुळे आपली भेट घडली. आपण जगाला मार्गदर्शन करणारे प्रकाशमयी आहात. माझ्या मनात श्री गुरुचरित्राचे श्रवण करावे अशी पूर्वापार इच्छा होती. तहानेने व्याकुळलेला एखादा वाटसरू रस्त्याने चालला असता त्याला अचानक कुणी अमृत आणून द्यावे तसे आपण मला भेटलात. मी गुरुमहिमा ऐकाव्यास आतुर आहे. आपण कृपया तो सांगावा. रात्री काळोखी अंधार पसरला असता सूर्योदय व्हावा तसे तुम्ही करावे. त्यावर सिद्धमुनींनी शिष्याला अभय दिले आणि उजव्या हाताने त्याचा हात धरला व त्यास जागे केले. जणू ज्ञानाचे प्रतीक असलेल्या पिंपळ वृक्षाच्या खाली सिद्धमुनी बसते झाले आणि नामधारकास ज्ञानोपदेश करू लागले. हे शिष्य नामधारका, तुला गुरुसेवेचे महत्त्व ठाऊक नाही. हेच तुझ्या दुःखाचे मूळ आहे. म्हणूनच तुला चिंता आणि क्लेश यांनी घेरलेले आहे. गुरुला जाणून घेण्यासाठी सर्वप्रथम आपले आचरण तपासून घ्यावे, त्यास योग्य तसे बनवावे, मनात दृढ भक्ती निर्माण होऊ द्यावी आणि त्यानंतर श्री गुरुचे रूप जाणावे. सिद्धमुनीचे हे बोलणे ऐकून नामधारक आनंदित होऊन करुणामय वचनांनी मुनींना वारंवार वंदन करता झाला. मुनिवर, मी या संसार सागरामध्ये बुडालो, विविध तपाग्नीमध्ये होरपळलो, क्रोधरूपी जलचरांनी माझ्या देहाचे लचके तोडले आणि मी या अज्ञानाच्या जाळामध्ये गुरफटत राहिलो. हे स्वामी, आपण मला ज्ञानरूपी नौकेमध्ये बसवावे. आपल्या कृपेचा वारा घालून या देहाला तारावे, संसार सागरातून पार करावे. अशा प्रकारे मुनींच्या मनातील कृपादृष्टी जागृत होईल असे भाषण करून नामधारक सिद्धमुनीच्या चरणी नतमस्तक झाला.
तेव्हा सिद्ध मुनींनी मनात कसलीही चिंता बाळगू नकोस, सर्व संकटातून मी तुझी मुक्तता करेन असे आश्वासन देत नामधारकास उठवले. ज्यांची भक्ती दृढ वा एकनिष्ठ नसते ते दारिद्र्याने गंजतात, दुःखी कष्टी होतात आणि पुढे त्या परिस्थितीचे खापर गुरूंच्या माथी फोडतात. ज्यांच्या मनावर अविद्या व मायेचा पगडा बसल्याचे दिसते, मनात संशय बाळगून गुरु काय होईल असा विचार करतात आणि चिंता व संकटांना आमंत्रण देतात. अशा वेळी संशयाचा त्याग करावा, मनाशी ठामपणे विचार करावा, निर्धार करावा. श्री गुरु सर्व काही देतील. गुरु हा कृपेचा सागर आहे. ते कुणाचीही उपेक्षा करीत नाहीत, अपेक्षाभंग करत नाहीत. गुरुमूर्ती कृपासागर आहेत. गुरु हेच वेदांताचा बोध अर्थात परब्रह्म आहेत. तुझ्या अंतःकरणाचा वेध त्यांच्या चरणाशी एकटवलेला आहे. या भूतलावरती तो एकमेव श्रेष्ठ दाता आहे. ज्याप्रमाणे ढग सर्वत्र एकसमान जलवर्षाव करतात, त्याचप्रमाणे गुरूंची कृपादृष्टीही सर्वत्र समानच असते. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कुवतीनुसार श्री गुरुकृपा लाभते. योग्य उदाहरण द्यायचे झाले तर पाणी उंच जागेवर न थांबता घळघळत खाली येते, जमिनीवर खोलवर स्थिर राहते. दृढ भक्ती ही जमिनीवर खोलवर असलेल्या जागेतील पाण्यासारखी आहे. मात्र दांभिकता ही उंचवट्यावरील जागेसारखी, केव्हा घसरेल याची शाश्वती नाही. म्हणून शरीर, वाणी आणि मनाने श्री गुरुचरणांशी एकनिष्ठ राहावे. या जगतामध्ये श्री गुरुला उपमा देता येईल अशी एकही गोष्ट नाही. त्यांचे आशीर्वादरूपी हात त्यांनी आपल्या मस्तकावर केवळ ठेवल्यानेच आपण परब्रह्मस्वरूप होतो. गुरुला कल्पवृक्षाची उपमा द्यावी तर कल्पवृक्षही आपण मागावे तितकेच देतो. मात्र गुरु आपण न मागितलेलेही, आपण कल्पनेतही न जाणलेले मात्र योग्य तेच आपणास देतो. श्री गुरु हा कामधेनू आहे. श्रुती आणि स्मृतींनाही श्री गुरु परमवंदनीय आहेत. तेव्हा मनातील शंका व संशय दूर सारून श्री गुरुचरणांशी भक्तिभावाने एकरूप व्हावे. हे ऐकता क्षणार्धात नामधारकाने श्री गुरूंना वंदन केले आणि विनम्रपणे हात जोडून तो विनंती करता झाला. हे श्री गुरु सिद्ध योगेश्वरा, हे कामधेनू, हे कृपासागरा, मी आपला सेवक आहे. कृपया माझी ही विनंती ऐकावी. सिद्ध मुनींनी जे कथन केले त्यास ऐकून माझ्या मनातील शंका निमल्या, मन निर्मळ झाले. आता मला केवळ श्री गुरूंचे चरित्र श्रवण करण्याचा एकच ध्यास लागलेला आहे. श्री गुरु हे ब्रह्मा, विष्णू, महेश असे त्रयमूर्ती आहेत असे ऐकले आहे. मात्र ते मानवरूपाने अवतार का घेते झाले याविषयी सविस्तर सांगावे. असे म्हणून नामधारक सिद्धमुनीस वंदन करता झाला. त्यावर ते योगींद्र म्हणाले, हे शिष्यवर, तू पूर्णचंद्रासारखा आहेस. तुझ्यामुळे माझ्यातील बोधरूपी सागराला उधाण आले आहे.
चरित्र कथन करण्याचा हुरूप वाढलेला आहे. आता तुला अवर्णनीय असे श्रवणसुख लाभेल. तुझी गुरुसेवा फलद्रूप झाल्याने तुला परब्रह्माची प्रचितीही आता लवकरच येईल. हे पहा, मी पृथ्वीवर सर्वत्र फिरलो, मात्र श्री गुरुचरित्र ऐकण्याची बुद्धी कुणासही झाली नाही. मात्र आता तुझ्यासारखा श्रोता लाभलेला आहे. तर एकाग्र करून ही कथा ऐक. तू गुरुभक्त असल्याने तुझी बुद्धी उच्च पातळीवर आहे. याच कारणाने तुला चारही पुरुषार्थ लाभतील याची खात्री बाळग. तुला धन, धान्य, पुत्र, पौत्र, श्रुती, स्मृती, इहलोकातील सौख्य, उत्तम आयुष्य असं सारं काही प्राप्त होऊन अंती सद्गती लाभेल. श्री गुरुचरित्र ही कामधेनू आहे हे वेदशास्त्रांनीही मान्य केले आहे. त्रयमूर्ती श्री गुरु पृथ्वीवर मनुष्यदेहाने साक्षात अवतरले आहेत. हरी आणि हर विशिष्ट कार्यापोटी अवतार धारण करतात आणि भूमीचा भार हलका करून भक्तजनांचा उद्धार करतात. हे सिद्धमुनीचे वचन ऐकून शिष्य नामधारक विचारता झाला, यामागचे कारण काय ते मला विस्तारपूर्वक सांगावे. आणि सिद्धमुनींना विनंतीपूर्वक वंदन करता झाला. सिद्धमुनी म्हणाले, नामधारका ऐक. प्रथम त्रयमूर्तीचे तीनही गुण ऐक. त्यातही मूळ गुण एकच आहे. मात्र भौतिकतेने त्यापासून तीन गुण उत्पन्न झाले. त्यात रजोगुणापासून ब्रह्मदेव, सत्वगुणापासून विष्णू आणि तमोगुणापासून रुद्र शंकर निर्माण झाले. या तिन्ही गुणांचा मिळून आदिगुण अर्थात मूळ गुण आहे. ब्रह्मा सृष्टीची रचना करतो, विष्णू सृष्टीचे पालनपोषण करतो आणि रुद्र शंकर प्रलय संहार करतो. असे या तिन्ही मूर्तींचे तीन गुण आहेत. मात्र हे तिघे एकमेकांपासून कधीही अलग होत नाही. ते एकटवलेले आहेत. ते विशिष्ट कार्यासाठी अवतार घेतात आणि भूमीचा भार उचलतात, भूमीचे रक्षण करतात आणि या कार्यासाठीच ते प्रसिद्ध आहेत. उदाहरणार्थ सांगायचे झाले तर पूर्वी अंबरीश नावाच्या ब्राह्मणाने एकादशी व्रताचे निमित्त करून विष्णूला अवतार घेण्यास भाग पाडले. अवतार घेण्यासाठी भाग पाडण्यामागे असलेले कारण मी तुला सविस्तरपणे सांगतो. तू ते एकाग्रचित्तेने ऐक. तो ब्राह्मण अंबरीश विधिपूर्वक एकादशी व्रत करीत असे, पूजन करीत असे आणि सर्व काळ श्रीहरीचे चिंतन करण्यात व्यतीत करीत असे. त्याच्या या व्रताचा भंग करण्यासाठी दुर्वास ऋषी हट्टाने त्याच्यापाशी अतिथी होऊन आले. त्या समयी एका घटिकेनंतर साधन द्वादशीचा योग असल्याने अंबरीशास उपवास सोडायचा होता. आलेला अतिथी श्रेष्ठ ऋषी होता. तेव्हा पारणे नीट पार पडेल की नाही याची शंका आणि भय अंबरीशाला ग्रासते झाले. दुर्वास ऋषी येताच अंबरीशाने त्यांना विनम्र भावे वंदन केले आणि त्यांचे यथासांग पाद्यपूजन व अर्चन केले. त्याने दुर्वासापाशी विनंती केली की आपण तात्काळ स्नानास जावे, कारण साधन द्वादशीस एका घटकेचा अवधी शेष उरला आहे.
अनुष्ठानाच्या पूर्ततेसाठी कमी अवधी शिल्लक उरला आहे. दुर्वास ऋषी स्नानाकरता नदीवर गेले. मात्र विधिपूर्वक स्नान करेपर्यंत घटिका भरत आली. इथे अंबरीषाने व्रतभंग होऊ नये यासाठी तीर्थप्राशन करून पारणे फेडले, उपवास सोडला आणि ऋषींसाठी त्याने उत्तम प्रकारचा पंचपक्वान्नाचा स्वयंपाक सिद्ध केला. तोवर दुर्वास ऋषी तेथे आले आणि अंबरीष राजाच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणाले, अरे दुष्ट आत्म्या, अतिथीला सोबत न घेता भोजन केलेस काय? ऋषी क्रोधयुक्त शापवाणी उच्चारणार इतक्यात अंबरीषाने शारंगधराचा, विष्णू देवाचा धावा केला. तेव्हा भक्ताचा कैवारी विष्णू तात्काळ वैकुंठ सोडून राजापाशी पोहोचला. नारायण भक्तवत्सल असल्याने तो शरणागताचे रक्षण करतो. गाय जशी वासरासाठी धाव घेते तसा तो भक्तरक्षणार्थ धाव घेतो असे पुराणांमध्ये दाखले आहेत. दुर्वासांनी अंबरीषाला शाप दिला, तुला प्रत्येक योनीत जन्म घ्यावा लागेल. तोच विष्णू अंबरीषाजवळ येऊन उभा ठाकला. ऋषीवचन कधीही खोटे ठरत नाही हे ठाऊक असल्याने अंबरीषाने विष्णूचे चरण धरले. भक्तवत्सलाला हेच तर महाविष्णूचे ब्रीद आहे. विष्णू दुर्वासांना म्हणाला, तुम्ही माझ्या भक्ताला शाप दिलात, मात्र मी माझ्या भक्ताचे रक्षण करणारा आहे. तेव्हा तुम्ही हा शाप अंबरीषाऐवजी मला द्यावा. तेव्हा अत्यंत ज्ञानी आणि केवळ ईश्वरावतार असलेले दुर्वास ऋषी त्यांच्या मनाशी हे निमित्त केवळ भूमीवरील भार उतरवण्यासाठी विष्णूने निर्माण केले असावे आहे असा विचार करते झाले. अनेक ज्ञानी व श्रेष्ठजन पृथ्वीवर युगानुयुगे तप करतात, मात्र त्यांनीही भूलोकावर हरिचरणांची भेट घडणे दुर्लभ आहे. या शापाच्या निमित्ताने श्रीविष्णू पुढे लक्ष्मीसहित अवतार घेईल आणि भक्ताचा उद्धार करेल. परोपकाराचे अर्थात भूमीवरील भार उतरवण्याचे कार्य त्याने करावे यासाठी या शापाची योजना आहे असा विचार करून दुर्वास ऋषी विष्णूला म्हणाले, तू भूलोकी पृथ्वीवर अवतार घेऊन अनेक ठिकाणी जन्म घेशील. तुझे 10 अवतार प्रसिद्ध होतील. त्याशिवाय हे ब्रह्मरूप विश्वात्मा हे स्थूल सूक्ष्म अशा चराचरात अवतरून सर्वत्र व्यापून राहशील. अशा प्रकारे श्री विष्णूने सज्जनांचा प्रतिपाळ आणि दुर्जनांचा नाश करण्यासाठी दुर्वास ऋषीचा शाप स्वीकारला, स्वतःकडे घेतला. महाविष्णूचे जे 10 अवतार झाले त्याविषयी महाभागवतामध्ये विस्ताराने मांडलेले आहे. त्या कथा तू ऐकल्या असशीलच. हे श्रीविष्णू अवतार कार्याच्या गरजेनुसार प्रकट होतात तर कधी गुप्त होतात. त्यास केवळ ब्रह्मज्ञानीच जाणतात. मात्र मूढ व अज्ञानी जनास ते शक्य नाही. आणखी एक गमतीशीर कथा अशी की अत्री ऋषींची पत्नी अनुसया पतिव्रता स्त्री होती. तिच्याच घरी त्रयमूर्तीचा जन्म झाला. तिथे हे देव ब्रह्मा विष्णू महेश अवतरले आणि कपटवेष धारण करून गेले अन तिचे पुत्र बनले. तेव्हा नामधारक सिद्धमुनींना म्हणाला, तुम्ही सांगितलेल्या या कथेतील देव कपटवेषाने का आले व पुत्र कसे झाले? हे अत्री ऋषी मुळात कोण होते?
त्यांचा जन्म कुणापासून झाला? त्यांचा मूळ पुरुष कोण? याविषयी मला सविस्तर माहिती द्या. हा पुढील कथेचा विस्तार ऐकल्यास चित्त मोहित होईल, प्रफुल्लित होईल आणि इष्ट ते सर्व काही साध्य होईल, प्राप्त होईल अशी ग्वाही सरस्वती गंगाधराने अध्याय समाप्त करताना दिली आहे. तर अशा रीतीने श्री गुरुचरित्रारंभ ग्रंथातील परमकल्पतरू कथांमधील श्री नरसिंह सरस्वती उपाख्यानाच्या अनुषंगाने सिद्ध व नामधारक यांच्या संवादातून घडणारा अंबरीश व्रत निरूपण नावाचा हा तिसरा अध्याय पूर्णत्वास आलेला आहे. हा अध्याय श्री गुरुदत्तात्रेय चरणी अर्पण करीत आहे. श्री गुरुदेव दत्त. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर चौथा अध्याय ऐकावायचा असेल तर कमेंटमध्ये अध्याय चौथा असं नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.